दिसले पाहिजे सर्वांना. एक बार जोरदार टाळ्या, जोरदार शिट्या. चला लवकर लवकर. वा साहेब, एवढं नक्की 100% बोलू शकतो, या विभागातील नाही, संपूर्ण महाराष्ट्रातील लोक तुमच्याशी अत्यंत प्रेम करतात. साहेब, खूप खूप मनापासून धन्यवाद. एवढं चांगलं कार्य करत राहा आणि तुमचा आशीर्वाद राहिलं तर आम्ही बघितलं तुमची संकल्पना कशी असते. आम्हाला आज या ठिकाणी येऊन कळालं, आम्हाला आज या ठिकाणी येऊन कळालं की तुम्ही जे विचार करतात ते विचार केल्यानंतर तुमच्यासाठी उभं राहणारे एवढे लोक आहेत. आणि या ठिकाणी गर्दी बघून आपल्याला समजतं की तुमच्याशी किती लोक प्रेम करतात. मित्रांनो, एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
जय हो बळीराजा,
जय हो बळीराजा. धन्यवाद साहेब. आपल्याला विनंती असते आपण मुख्यमंत्री.
मित्रांनो, आपल्या आमदार साहेबांसाठी टाळ्या कमी पडल्या. जर खरंच माझ्यावर प्रेम करत असाल, आमदार साहेबांवर प्रेम करत असाल तर टाळ्याचा आवाज मुंबईपर्यंत पोहोचला पाहिजे.
खूप खूप धन्यवाद श्रीकांत साहेब. अजून एक आहे, मला श्रीकांतने सांगितले माझी सर्वात पहिली मिरवणूक जर काढली तर तुम्ही लोकांनी या गावात. म्हणून श्रीकांत, मी श्रीकांतला काल विचारलं, श्रीकांत हा माझ्या संघात घेतो. श्रीकांत विचारलं, श्रीकांत अरे यार तुझं या गावातलं आहे, तू या गावातला आहे? तर मी नाही या गावातलं, पण दादा जेव्हा माझ्या घरी आले, माझ्याजवळ जेवले आणि माझी मिरवणूक त्यांनी या ठिकाणी काढली आणि आज माझा तो संबंध आज घरचा संबंध झालेला आहे. श्रीकांत, तुझ्याशी खूप प्रेम करतात लोक. मित्रांनो, एकदा जेव्हा आमदार साहेब परत स्टेजकडे जातील त्यांना टाळ्या वाजवत निरोप पाठवा. चला, 1, 2 आणि 3, जोरदार टाळ्या. धन्यवाद साहेब. श्रीकांत,
होऊन जाऊ द्या टाळ्याचा कडकडाट.
बोलो जय श्रीराम. बळीराजा चषक 2025 आजचा हा दुसरा दिवस अत्यंत महत्वाचा दिवस. आज या ठिकाणी संपूर्ण भारत देशातील अनेक राष्ट्रीय, अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडू, अनेक प्रो कबड्डी स्टार खेळत आहेत. खरंच या संपूर्ण स्पर्धा घडवण्यामागे आमदार साहेबांचा आशीर्वाद घेऊन संदीप दादा लहाने, तुमची संकल्पना खूप उत्कृष्ट आहे. या ठिकाणी ही स्पर्धा घडवण्यामागे तुमचा सिंहाचा वाटा आहे. तुम्ही केलेला विचार आज या ठिकाणी सिद्ध झालेला आहे. खरं झाले संदीप दादा लहाने, तुम्ही ही स्पर्धा भरवण्यामागे सिंहाचा वाटा आहे. आपला सुद्धा मनापासून धन्यवाद.
सर्वप्रथम बळीराजा चषक याच्या निमित्ताने जमलेले आणि समोर बसलेले आमची सगळी ज्येष्ठ मंडळी गॅलरीमध्ये बसून आज आपण या स्पर्धेचा आनंद घेऊन राहिलेले आहात. एक वेगळा अनुभव आपल्या भागामध्ये सगळ्यांना येत आहे. मी तिवळी वासियांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
त्यांनी दुसऱ्यांदा हा मान स्पर्धेचा मिळवला. चांगल्या पद्धतीने इथे आयोजन झालं. मी सर्वप्रथम या स्पर्धेसाठी ज्यांनी आपलं शेत उपलब्ध करून दिलं त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. त्यांनी पार्किंगसाठी आपलं शेत उपलब्ध करून दिलं त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. सगळे तिवळीवासियांनी एकत्रितपणे हे जे आयोजन करण्याचा गोवर्धन पर्वत उचलण्याची किमया केली, ही आम्हा सगळ्यांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. तिवळीवासियांना सांगू इच्छितो, तुमच्या एकत्रित प्रयत्नामुळेच हे सगळं घडू शकलं. अण्णांनी सांगितलं की आपल्या ग्रामीण भागापासून तर मुंबईपर्यंत, म्हणजे चांद्यापासून तर बांद्यापर्यंत आज संघ आपल्या समोर काल असेल, आज असेल, उद्या असेल, हे 3 दिवस हा जो आपला कबड्डीचा खेळ आहे, मैदानी आहे, मर्दानी आहे, मातीतला खेळ आहे आणि आपण सुद्धा सगळे मातीतच काम करणारी शेतकरी कष्टकरी मंडळी आहोत. तुमच्या सगळ्यांच्या या 3 दिवसीय कार्यक्रमामध्ये जे कला कौशल्य हे आपले खेळाडू कानाकोपऱ्यातून महाराष्ट्रातून आलेले आहेत ते आपल्या समोर दाखवणार आहेत. भारतातले सुद्धा काही चांगले कबड्डीपटू हे आपल्या समोर आलेले आहेत. मी आवर्जून सांगेन, रामभाऊ, आपली कबड्डी असोसिएशन जी जिल्ह्याची आहे, तुमच्या नेतृत्वात अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गक्रमण करत आहे. आपल्या सामान्य कुटुंबातील कबड्डी प्लेअर जे आहेत ते चांगल्या हुद्द्यावर आपल्या देशाची सेवा करून राहिले, राज्याची सेवा करून राहिले. चांगल्या पद्धतीने त्यांचं आयुष्य घडलेलं आहे. भविष्यात सुद्धा तुमच्या सर्वांच्या तालमीत असंख्य खेळाडू घडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी आवर्जून सांगतो, तिवळीवासियांना सांगतो की हा बळीराजा चषक हा सुरुवात झालेली आहे आपली. दरवर्षी आपल्या दोन तालुक्याच्या विविध भागात आपण ही स्पर्धा आयोजित करणार आहोत. कानाकोपऱ्यात आपल्या मतदारसंघात ही स्पर्धा आयोजित होणार आहे आणि याची सगळ्यांनी साक्षीदार होण्याची वेळ आजपासून सुरू झालेली आहे, हे आवर्जून सांगतो. पुन्हा एकदा आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं, संदीप भाऊ, आपण सगळ्यांनी मानसन्मान केला, आपल्या सगळ्या टीमनी मानसन्मान केला, गजानन कबड्डी संघ आपला तिवळी येथील त्या मुलांनी मान सन्मान केला. आलेल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.
धन्यवाद साहेब.
सुदर्शन वाशिम, आपला संघ अजूनही मैदानात उपस्थित झालेला नाही आहे. सुदर्शन क्रीडा मंडळ वाशिम.
या संदीप दादा रामभाऊ पराळे, त्यानंतर अमोलजी देशमुख आणि जय गजानन कबड्डी संघासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा ही तुमच्या सर्वांना विनंती आहे. ज्या पद्धतीनं हा बळीराजा चषक भावांना आयोजित केलेला आहे, आज ज्या लोकांशी आम्ही भेटलोय, एक विदर्भाच्या शेवटच्या कोपऱ्यापासून वरुड मोर्शी, विदर्भाच्या शेवटच्या कोपऱ्यापासून वरुड मोर्शी, तर जिथं आपले आमदार साहेब अधिवेशनात असतात त्या मुंबईपर्यंतच्या टीमा इथं आलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं हे बळीराजाचं चषक, आमदार साहेब तुम्ही जरी या मतदारसंघात आमदार असाल तर हे मुंबईपर्यंत जाऊन पोहोचलेलं लोन आहे. खऱ्या अर्थानं याचा अभिमान आम्हाला सर्व लोकांना आहे आणि सर्वत्र तिवळीवासियांचे सुद्धा आभार व्यक्त करतो की या चषकासाठी एवढ्या ताकदीनं आपण इथे सहभाग घेताय. आणि सर्व या टीमला म्हणजे नुसता संदीप दादाच नाही, नुसता जय गजानन मित्र मंडळ कबड्डी संघच नाही, तर आपल्या सर्वांना या सामन्यामध्ये मेहनत केलेली आहे. सर्व मंडळी इथं पाहायला आलेली आहे. आणि हे बळीराजा चषक मी तुम्हाला अभिमानाने सांगतो, लई मोठे क्रिकेटचे टीम, लई मोठे कबड्डीचे संघ तुम्ही बघितले असतील, पण महाराष्ट्राच्या मुंबईपासून तर या शेवटच्या विदर्भाच्या कोपऱ्यापर्यंत जर कुठे टीमा खेळायला येत असतील तर या बळीराजा चषक मध्ये या लागल्या भावांनो. ही तुमची आमची अभिमानाची गोष्ट आहे भावांनो. आणि तेही तिवळी सारख्या गावात ज्या संदीप दादा सर्व तिवळीवासियांनी हे एकत्र केलंय, मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलेला आहात. आणि पुन्हा एकदा विनंती करतो संदीप दादा तिवळीवासियासाठी. आणि खरं तर आमदार साहेब, मला तुम्हाला विनंती करायची, या सर्वांचं स्वागत तर आपण करू शकत नाही, पण सर्व तिवळी गावकरी आणि बळीराजा चषकाच्या निमित्तानं संदीप दादाचं तुम्ही स्वागत करावं. खऱ्या अर्थानं आमची सर्वांची इच्छा आहे आणि संदीपचं स्वागत आपल्या सोबत व्हावं. खऱ्या अर्थानं संदीप दादानं आमचं सर्वांचं स्वागत केलं, येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याचं स्वागत केलं, पण मी विनंती करतो इथल्या माणसांना, संदीप दादाचं स्वागत आमदार साहेबांच्या हातानं करावं. खऱ्या अर्थानं ही विनंती करतो, संदीप दादा स्वागत घ्यावं लागते, घ्यावं लागते. तो सारायचं घेतलं. आमच्या सर्व कबड्डी वासियाची विनंती आहे, संदीप दादा तू स्वागत घे. सर्वांच्या वतीनं आणि सर्व जय गजानन टीमला मी विनंती करतो, सर्व गावकऱ्यांना मी विनंती करतो, सर्वांनी या स्वागतात सामील व्हावं. अमोल दादा वरती या स्वागत घ्यायला. या सर्व टीमला, विजूमामा तुम्ही बी या गावात, तुम्ही सर्वजण पुढचे बसलेले, साऱ्या जण या. या सर्वाला विनंती आहे की यांचं स्वागत आपल्या हातानं झालं पाहिजे. आणि समस्त जय गजानन ग्रुपला सुद्धा विनंती करतो, तुम्ही आमच्या सर्वांचं स्वागत केलं, आमदार साहेबांच्या हाताने एकत्रित स्वागत आपल्या साऱ्यांचं इथं करतोय. खऱ्या अर्थाने या मुलांसाठी टाळ्या वाजवा जय गजानन ग्रुपसाठी आणि तिवळी वासियासाठी टाळ्या वाजवा की त्यांनी एवढा मोठा चषक जो महाराष्ट्रामध्ये नाही झाला तो आपल्या तिवळीत झाला आणि याचं आयोजन केलं, त्यामुळे समस्त तिवळीवासियाचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आज हे एवढं मोठं चषक उभं करणं सोपं नसते, आयोजन करणं सोपं नसते भावांनो. या साऱ्या गोष्टीसाठी खऱ्या अर्थानं सर्व तिवळीवासियांना, जय गजानन ग्रुपनं आणि सर्व मित्रमंडळांना जी मेहनत घेतली, खऱ्या अर्थानं मी त्या सर्वांचा आपल्या पाहायसाठी भेटतोय म्हणून आभारी आहे. एवढंच बोलतो, थांबतो आणि सर्व प्रेक्षकाचे आभार व्यक्त करतो. एक तुम्हाला विनंती करतो, ज्यांच्या आपल्या सर्वाला आपला बळीराजा चषक जसा महाराष्ट्रामध्ये एक नंबर वाजलाय, तसं रेफरी साहेब, पण वगैरे रेफरी साहेब, एक विनंती करू काय? आमदार अमित जनक साहेबाला एक एंट्री मारू देता का? आमदार अमित जनक साहेबाला विनंती आहे, एक एंट्री मारा. साहेब, तुम्हाला टाळ्या वाजवा, एक एंट्री पाहिजे का? जोऱ्यानं म्हणा, एक एंट्री आमदार साहेबाला. साहेब, कशी मारता तशी मारा, पण एक एंट्री मारा लागते. मारायची का? जरा जोऱ्यानं सांगा, जरा जोऱ्यात टाळ्या वाजून सांगा. आमदार साहेब खाली पाठवतो. आमदार साहेब, एक एंट्री मारा लागते. रेफरी साहेब, टाइम आउट घ्या एक सेकंदासाठी. रेफरी साहेब, साहेब लोक, साहेब, या क्लासले मारा लागते, सरायची इच्छा आहे. साहेब, आता नवकर साहेब, टाइम आउट घ्या एक मिनिट. आमदार साहेब एंट्री मारणार आहेत. साहेब ऑलरेडी मुंबई विरुद्ध आहे. आमदार साहेब, आमदार साहेब खाली आला.
दामूभाई इंगोले यांनी जे आमदार साहेबांची एंट्री मारण्यासाठी विनंती केली आहे, ते निश्चित आमदार साहेब पार पाडतील. सामना चालू करा.
या सामन्यानंतर एंट्री होणार आहे असं आमदार साहेबांचं म्हणणं आहे. ह्यो सामना जरा टफ होऊ द्या, साहेबाला जोश आला पाहिजे एंट्री मारायला. तुम्हाला सुद्धा विनंती आहे, पॉईंट टू पॉईंट होऊ द्या. आमदार साहेबांना सुद्धा जोश आला पाहिजे. पुढच्या टीमचं नाव काय? पुढची ती पलीकडे लाल टी शर्ट वाला केन अलीकडली केनवड versus Mumbai, Bharat petroleum versus गावठी तडका होऊन जाऊ द्या एकदा. केनवडवाले वाजवा टाळ्या. केनवडवाले मुंबई सगळं टकरा लागले, जरा टाळ्या होऊ द्या. म्हणजे मतदारसंघाविरुद्ध मुंबई आहे, म्हणजे अमित दादा विरुद्ध फडणवीस भानगड चालू आहे. जरा टाळ्या जोरात वाजवा. मुंबई विरुद्ध आपला केनवड आहे, केनवड.
Last and final call, Samarth Amravati versus Sudarshan Washim.
Syed Gulab Nabi भाऊ यांनी व्यासपीठावर येऊन आमंत्रण स्थानापन्न या.